नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. लोकमत भक्तीच्या माध्यमातून देवपूजे संबंधित वस्तूंची खरेदी आपण दाखवत असतो. आतापर्यंत आपण ॲक्रेलिकचे देव्हारे बघितलेत, लाकडाचे देव्हारे बघितलेत. आता आपण चक्क बघणार आहोत marble पासून तयार झालेले देव्हारे आणि marble पासून तयार झालेल्या देवपूजे संबंधित वस्तू शिवाय देवांच्या मूर्ती सुद्धा आपण या व्हिडिओ मधून बघणार आहोत. ही खरेदी आज मी करते दादर ईस्टला हिंदमाता येथे सेंट पॉल गर्ल्स हायस्कूलच्या अगदी बाजूला गोवर्धन दामोदर मूर्तीवाला या नावाची शॉप आहे. तब्बल 75 वर्षाहून अधिक वर्ष या शॉपला झालेली आहे आणि इथे असलेल्या देव्हाऱ्यांविषयी किंवा marble च्या मूर्तींविषयी माहिती आपल्याला देणार आहे संतोषजी. खूप खूप स्वागत आहे तुमचं lokmatbhaktiवर.
नमस्कार.
तर आपण सुरुवात करणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर कार्विंग केलेले marble पासून तयार झालेले देव्हारे आहेत आणि हे स्वतः बनवतात. तुम्ही ऑर्डर प्रमाणे हवे तसे देव्हारे तुम्ही बनवून घेऊ शकता आणि याची डिझाईन तुम्ही बघू शकता, अगदी छोट्या साईज पासून तर मोठ्या साईज पर्यंत आहे. याची काय साईज असेल साधारणतः?
18 बाय 12.
अच्छा, आणि किंमत काय असेल?
4500.
अच्छा, फक्त 4500 ला हा देव्हारा आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे छान डिझाईन वगैरे कोरलेली आहे आणि मंदिर असा. अनेक जर marble च्या मूर्ती आणि marble चे देव्हारे घरात ठेवणं पसंत करतात तर तुम्हाला हवे तसे देव्हारे इथनं घेऊन जाऊ शकता. आणि त्यानंतर ही डिझाईन तुम्ही बघू शकता देव्हाऱ्यांमध्ये अतिशय सुंदर आणि युनिक आहे. छान कळश पण दिलेला आहे आणि अतिशय सुंदर असं हे काम केलेलं आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे साईज मिळू शकतात. त्याच्यामध्ये साधारणतः कोणते साईज पासून स्टार्टिंग होतो?
तुम्हाला कुठली साईज पाहिजे तर त्या हिशोबाने बनवू.
ओके, तर तुमच्याकडे छोट्या छोटी साईज कोणती आहे तरी?
छोटी छोटी साईज म्हणजे 6 बाय 6ची, 6 बाय 8ची, जसे घेणार त्या हिशोबाने.
अच्छा, आणि स्टार्टिंग रेंज कितीपासून सुरू होतो?
1500, 2000 जसे घेणार.
अच्छा, 1500 पासून पण तुमच्याकडे आहे.
हो.
ओके, तर बघा फक्त 1500 रुपयापासून हे marble चे देव्हारे तुम्हाला इथे मिळू शकतात आणि हव्या त्या डिझाईन मध्ये आणि हव्या त्या साईज नुसार तुम्ही ते निवडू शकता. इथे तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर हे देव्हारे आहे, त्याच्यावर पेंटिंग सुद्धा केलेली आहे आणि अगदी मंदिरासारखी फिलिंग येऊ शकते अशा प्रकारचे हे देव्हारे आहेत. आणि खरं म्हणजे या देव्हाऱ्यांना असे ड्रॉवर सुद्धा दिलेले आहे. आपण आतापर्यंत लाकडाच्या देव्हाऱ्यामध्ये, ॲक्रेलिकच्या देव्हाऱ्यामध्ये असे कप्पे बघितले, तर असा देवपूजेचं सामान ठेवण्यासाठी तुम्हाला या मंदिरांमध्ये कप्पे सुद्धा marble च्या देवघरांमध्ये मिळतात. यामध्ये तर साईज प्रमाणे तुम्हाला मिळू शकतात आणि जर तुम्हाला पेंटिंग करून हवे असतील तर ते त्यानुसार तुम्हाला सजवून सुद्धा देतात. आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्ही वेगवेगळे डिझाईन बघू शकता. इथे स्वस्तिकचं चिन्ह कोरलेलं आहे आणि वेगवेगळे डिझाईन आहेत.
आधी सांगितल्याप्रमाणे पेंटिंग केलेले देव्हारे तुम्हाला मिळू शकतात. हा देव्हारा तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर आहे आणि पेंटिंग सुद्धा त्याच्यामध्ये छान केलेली आहे. आतमध्ये स्वास्तिकचे चिन्ह कोरलेलं आहे, अशी शुभ चिन्ह कोरलेली आहेत. वरती नाव सुद्धा लिहिलेलं आहे, मंत्र आहे, ओम श्री गणेशाय नमः. तर अशा प्रकारे आपल्याला हवे तशी डिझाईन तुम्ही निवडू शकता किंवा तुम्हाला हव्या त्या डिझाईन मध्ये तुम्ही ते बनवून सुद्धा घेऊ शकता. आणि इथे जे देव्हारे आहेत त्याला कप्पे दिलेले आहेत, तर इथे सुद्धा एक कप्पा मिळतो तुम्हाला देवपूजेचं साहित्य ठेवण्यासाठी आणि स्पेस सुद्धा भरपूर आहे. आणि डिझाईन तुम्हाला हवी तशी तुम्ही ती बनवून घेऊ शकता आणि इथे असलेल्या डिझाईन पैकी तुम्ही तशी निवड सुद्धा करू शकता. तर 5,500 रुपये फक्त याची किंमत आहे आणि marble असल्यामुळे, ते प्युअर marble असल्यामुळे त्याची किंमत थोडी अधिक आहे. तर अशा प्रकारचे हे देव्हारे तुम्ही आपल्या घरासाठी नक्कीच घेऊन जाऊ शकता. marble च्या देवघरांचं काही वैशिष्ट्य सांगू शकाल तुम्ही? काय ठेवावं आपल्या घरामध्ये असं काही?
marble च म्हणजे कसं ना, हा पिवळं पडत नाही, खराब होत नाही.
ओके. आणि वॉशेबल असतं.
तुम्ही दिवा कसं लावतो त्याच्यावर डिपेंड आहे.
ओके.
दिवा तुम्ही आतमध्ये लावता तर कालपट होईल, तुम्ही थोडं बाहेर लावलं तर कालपट होणार नाही.
हां. हो.
आणि म्हणजे जे मकराना marble चे आपण बनवलं ना, त्याची लाईफ टाईम गॅरंटी होती.
ओके.
ते जसे तसे ॲज it is राहणार, ते पिवळं पडत नाही.
ओके, म्हणजे ती वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे.
One time investment.
वर्षानुवर्ष या देवघरांना काही होत नाही, अगदी वॉशेबल आहे आणि तुम्ही हवं तेव्हा ते त्याला सहजरित्या वॉश करू शकता आणि हवे तसे ते हाताळू शकता आणि आपल्या घरात तशी मांडणी सुद्धा करू शकता. याच्यामध्ये आणखी काही डिझाईन्स आहेत ते सुद्धा तुम्ही बघू शकता. अगदी वेगवेगळे डिझाईन आहे, साईज सुद्धा वेगवेगळे आहे. अगदी हा छोटासा साईज मध्ये तुम्ही देव्हारा बघू शकता. याच्यामध्ये बघा तुम्हाला हा घुमट सुद्धा दिसतोय, याच्यामध्ये सुद्धा बरीच अशी डिझाईन सुद्धा केलेली आहे आणि हा रिमूव्हेबल आहे. अनेक लोकांना तो अनेक जण ते ठेवतात किंवा अनेक जण काढून सुद्धा ठेवतात, तर ज्यांना हवं आहे तसे तुम्ही त्याची निवड करू शकता. आणि हे सुद्धा तुम्हाला अगदी डिझाईनदार बनवून मिळणार आहे, अतिशय सुंदर आहे. आणि हे तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये सुद्धा शुभचिन्ह कोरलेली आहे आणि मॅट फिनिशिंग मध्ये ते शुभचिन्ह लिहिलेली आहेत आणि त्याचा आकार सुद्धा अगदी वेगळा आणि युनिक आहे. आणि आधी सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये सुद्धा बघा कप्पे आहेत आणि हे प्रत्येक marble च्या मंदिरांमध्ये तुम्हाला बघायला मिळू शकतात. अगदी छोट्या छोट्या साईज पासून आहे, तर आपल्याला हव्या त्या साईज मध्ये तुम्ही त्याची निवड करू शकता. त्यानंतर तुम्ही हे देव्हारे बघू शकता, इथे सुद्धा छान असे कार्विंग केलेले आहेत आणि छान कोरीव दगडामध्ये ते केलेले आहेत. तर हे एका दगडामध्ये बनलेले आहे की वेगवेगळ्या पार्टमध्ये?
वेगवेगळ्या पार्टमध्ये.
अच्छा, आणि याची साईज काय असेल?
21 बाय 18,
अच्छा, आणि किंमत काय असेल त्याची?
9500.
अच्छा, तुम्ही ज्या साईज मध्ये जे देव्हारे निवडणार त्याची किंमत अर्थातच वाढलेली असेल आणि marble हा असा दगड आहे त्याची किंमत खूप आहे आणि वन टाइम इन्व्हेस्टमेंट असल्यामुळे आपण अगदी आपल्या घरासाठी याची निवड करू शकतो आणि त्याचे काही बेनिफिट सुद्धा आहे जे आपल्याला सांगितले जातात.
शिवाय तुम्हाला हव्या तशा डिझाईन मध्ये तुम्ही ते बनवून घेऊ शकता. आणि इथे सुद्धा तुम्ही बघू शकता हा देव्हारा अतिशय सुंदर आहे आणि स्पेस सुद्धा भरपूर दिलेली आहे. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला स्टेप हव्या असतील तर त्या तुम्ही तशा पण बनवून घेऊ शकता, जेणेकरून तुमच्या देवघरामध्ये ठेवलेले जे देव आहेत ते सुटसुटीत दिसेल आणि तुमचा देव्हारा सुद्धा अगदी उठून दिसेल. आणि या marble च्या देवघरांना आपण हव्या त्यानुसार डिझाईन करू शकतो किंवा त्याला लाइटिंग लावून सजवू शकतो, माळा लावून सजवू शकतो. तर आपल्या परीने ते सजवून घेतले जाऊ शकतात. तर अशा देव्हाऱ्यांची निवड तुम्ही नक्कीच करू शकता. आणि त्यानंतर तुम्ही इथे वरती सुद्धा बघू शकता, इथे तुळशी वृंदावन आहे आणि असे तुळशी वृंदावन सुद्धा तुम्हाला marble मध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे साईज आहे काय?
हा, वेगवेगळे साईज आहे. तुम्हाला जसं साईज पाहिजे त्या हिशोबाने पण भेटेल. तुम्हाला कुठली डिझाईन पाहिजे असेल ते पण भेटेल.
अच्छा, अरे वा.
डिझाईन पण आहे आपल्याकडे.
आता बघा तुम्हाला त्याच्यामध्ये साईज आहे, डिझाईन सुद्धा आहे. तर अशी तुमच्या चॉईसनुसार ते तुम्ही तुळशी वृंदावन असेल किंवा देव्हारे असतील तर ते नक्कीच घेऊन जाऊ शकता. आता आपल्या घरासाठी जे देव्हारे लागतात ते तर इथे मिळणारच आहे. शिवाय तुम्हाला जर कोणत्या मंदिरामध्ये देव्हारे किंवा devghar किंवा मंदिर एक प्रकारचं दान करायचं असेल किंवा स्वतःच्या घरासाठी मोठ्या साईजमध्ये देव्हारे बघायचे असतील तर ते सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. याची डिझाईन तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर आणि आकर्षित करणारी आहे आणि जे काम केलेले आहे marble मध्ये ते सुद्धा तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर एकदम छोटी छोटी जी डिझाईन आहे ते तुम्ही याचं वर्क बघू शकता, हाताने कोरलेले पूर्ण हँडमेड आहेत आणि अतिशय सुंदर देव्हारे आहेत. एखाद्या सोसायटीमध्ये अशा मंदिरांची स्थापना होते किंवा आपल्या घरासाठी सुद्धा अशा प्रकारचे जे देव्हारे आहेत ते मोठमोठे नक्कीच घेऊन जातात. तर हे देव्हारे सुद्धा तुम्हाला असे मिळणारच आहेत. याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता असे कप्पे दिलेले आहेत जेणेकरून तिथे पूजेचं साहित्य तुम्ही ठेवू शकता आणि स्पेस सुद्धा भरपूर आहे आणि याची डिझाईन अतिशय सुंदर आहे. अगदी मंदिरात गेल्याचा अनुभव आपल्याला येतो. त्यामध्येच दुसरं मंदिर तुम्ही इथे बघू शकता, याच्यामध्ये सुद्धा अतिशय सुंदर कोरीव काम केलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता हत्तीच्या मूर्ती आहे आणि त्याच्यावर ते खांब ठेवलेली आहे आणि अगदी मोराच्या डिझाईन पासून तर फुलांच्या डिझाईन पासून सगळ्याच डिझाईन जे आहे ते तुम्हाला अगदी उठून दिसतात. यामध्ये जे डिझाईन आहे हत्तीची, मोराची जे डिझाईन आहे ती सुद्धा संपूर्ण उठून दिसते. याही व्यतिरिक्त तुम्ही इथे भगवान श्री हरी विष्णू यांची जी शुभचिन्ह आहेत ते सुद्धा या मंदिराला दिलेली आहेत. तिकडे चक्र आहे, त्यानंतर ही डिझाईन आणि इथे तुम्ही सुद्धा बघू शकता ही शुभचिन्ह आणि इथे शंख दिलेला आहे. तर अशा प्रकारचा हा संपूर्ण देव्हारा तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर डिझाईन केलेला आहे. आणि याचे सगळे पार्ट्स वेगवेगळे होतात का?
हो, तुम्हाला बाहेर घेऊन जायचे असेल तर वेगवेगळे पार्ट पॅक करून तुम्हाला देऊ शकते, म्हणजे तुम्ही पॅकिंग करून घेऊन जा.
ओके ओके, अरे वा, अच्छा, म्हणजे एक प्रकारे थोडा तो फोल्डेबल आहे, सेमी फोल्डेबल म्हणू शकतो आपण याला.
फोल्डेबल आहे. हो,
तर तुम्हाला हे सगळे वेगवेगळे पार्ट्स असे मिळू शकतात आणि तुमच्या परीने तो देव्हारे नक्कीच सजवू शकता. अतिशय सुंदर आहे आकार. याची साधारणतः काय साईज आहे?
याची 4 फूट बाय 6 फूटपर्यंत.
अच्छा, 4 ते 6 फूट पर्यंत. आणि याची काय साईज आहे?
याची 3.5 बाय 7 फूटपर्यंत.
अच्छा, 6 ते 7 फूट पर्यंत.
6.
ओके, तर 4 ते 7 फुटापर्यंत किंवा त्याच्यापेक्षा आणखी मोठे देव्हारे बनवायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही ऑर्डर प्रमाणे इथे नक्कीच बनवून घेऊ शकता आणि हव्या त्या डिझाईन मध्ये तुम्ही ते बनवून घेऊ शकता.
तुम्हाला फूट हां ते
त्यानंतर तुम्ही हा एक देव्हारा बघू शकता, अतिशय सुंदर आहे डिझाईन केलेला आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे साईज मिळणार आहे. त्याची डिझाईन तुम्ही बघू शकता आणि लाइटिंग लावून तो आपल्या परीने सजवून सुद्धा घेऊ शकता. त्याच्यामुळे आपला देव्हारा आकर्षित तर दिसेलच आणि आपल्या देवघराला सुद्धा अतिशय सुंदर शोभा येऊ शकते. तर अशा देव्हाऱ्यांची निवड सुद्धा आपल्या घरासाठी तुम्ही नक्कीच करू शकता. marble च्या देवघरांव्यतिरिक्त आणखी marble पासून तयार केलेल्या काही देवपूजेच्या वस्तू सुद्धा यांच्याकडे आहेत. जसं तुम्ही इथे बघू शकता चौरंगपाट आहे. आपल्या घरासाठी जर तुम्हाला marble चा चौरंगपाट हवा असेल तर याची सुद्धा निवड तुम्ही करू शकता. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला साईज मिळू शकतात आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता याला सुद्धा कप्पे दिलेले आहेत, जेणेकरून तुम्ही इथे देवपूजे संबंधित साहित्य वगैरे ठेवू शकता. आणि या चौरंगावर जर तुम्हाला अशा marble च्या देवघराची स्थापना करायची असेल तर तशी सुद्धा तुम्ही करू शकता. याही व्यतिरिक्त मंदिरामध्ये किंवा आपल्या घरासाठी सुद्धा देवांचं मंदिर असेल किंवा देवपूजेचं साहित्य असेल ते ठेवण्यासाठी किंवा देवांसाठी नैवेद्य ठेवण्यासाठी किंवा एखाद्या मंदिरामध्ये दान करण्यासाठी सुद्धा किंवा आपलं घर सजावटीसाठी त्याच्यावर आपण फ्लॉवर पॉट वगैरे असं ठेवू शकतो. तर अशा प्रकारचे या डिझाईनच्या वस्तू सुद्धा तुम्हाला इथे तयार करून मिळणार आहे. marble पासून तयार केलेले देव्हारे तर आपल्याला इथे मिळतातच, शिवाय marble पासून तयार केलेल्या देवांच्या मूर्ती असेल किंवा पूजेसंबंधित छोटं मोठं साहित्य सुद्धा इथे आपल्याला मिळणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर हवन पात्र तयार केलेलं आहे marble पासून तयार केलेला. त्यानंतर अशी बरीच व्हेरायटी आहे. अगरबत्ती पात्र सुद्धा आहे आणि अतिशय सुंदररित्या डिझाईन केलेला, कलरिंग केलेला आहे, तर ते सुद्धा तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता. त्यानंतर दिवा सुद्धा आहे याच्यामध्ये marble मध्ये आणि त्यानंतर हळदी कुंकवाचं करंड सुद्धा आहे बघा आणि छान गणपतीचा आकार दिलेला आहे. तर असे छोटे मोठे साहित्य आहे जे marble पासून तयार केलेले आहे आणि ते पूजा घरासाठी आपण नक्कीच घेऊन जाऊ शकता. त्याच्यामध्ये अतिशय सुंदर डिझाईन आहे, तुम्हाला हव्या त्या डिझाईन मध्ये ते तुम्हाला बनवून सुद्धा मिळते. याही व्यतिरिक्त काळ्या पाषाणापासून तयार केलेल्या देवांच्या मूर्ती आहेत. त्यानंतर घर सजावटीसाठी जर तुम्हाला अशा छोट्या छोट्या कुंड्या हव्या असतील marble मध्ये तर अतिशय सुंदर पेंट केलेल्या आणि याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे साईज तुम्हाला मिळतात. तर हे आपल्या फ्लॉवर पॉट म्हणून तुम्ही आपल्या घरासाठी नक्कीच घेऊन जाऊ शकता. श्री प्रभू रामचंद्र यांची मूर्ती तुम्ही बघू शकता. अगदी अयोध्येत स्थापन केलेल्या त्या मूर्तीसारखीच हुबेहूब तयार केलेली ही मूर्ती आहे आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे साईज इथे बघायला मिळतात. marble च्या मूर्तीमध्ये अगदी छोट्या छोट्या साईज पासून तर मोठ्या साईज पर्यंत सुद्धा तुम्हाला इथे सर्वच देवांच्या मूर्ती मिळणार आहेत आणि तुम्हाला हव्या त्या देवांच्या मूर्ती तुम्ही बनवून सुद्धा घेऊ शकता आपल्या परीने. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्याकडे तसा फोटो आहे आणि हुबेहूब तुम्हाला तशी मूर्ती हवी असेल तर तुम्ही ती नक्कीच ऑर्डर प्रमाणे इथे बनवून घेऊ शकता. आणि इथे सर्वात अगदी छोट्या साईज पासून तर मोठ्या साईज पर्यंत सर्वच देवांच्या मूर्ती उपलब्ध आहेत. त्याही व्यतिरिक्त इथे तुम्ही शिवलिंग बघू शकता. हे काळ्या पाषाणामध्ये कोरलेलं शिवलिंग आहे आणि एकाच दगडामध्ये कोरलेलं आहे, त्याच्यामुळे तो जो आकार आहे किंवा इथे बघू शकता तुम्ही छान इथे दोन डोळे स्वयंभू असल्याचा जो साक्षात्कार या शिवलिंगामध्ये येतो, कारण ते एकाच दगडामध्ये कोरलेलं आहे. तर अशा प्रकारचे हे काळ्या पाषाणाचे असेल किंवा प्युअर व्हाईट marble चे असेल तर हे देवांच्या मूर्ती आहेत किंवा देव्हारे आहेत तर तुम्हाला या एकाच छताखाली मिळणार आहेत. तर इथे येऊन तुम्ही नक्कीच ही खरेदी करू शकता. तर गोवर्धन दामोदर मूर्तीवाला इथे तुम्हाला marble चे देव्हारे तर मिळणारच आहे, शिवाय marble च्या मूर्ती मिळणार आहेत. शिवाय तुम्हाला कोणत्याही महापुरुषांचे पुतळे बनवून घ्यायचे असतील तर ते प्युअर marble मध्ये तुम्हाला इथे बनवून मिळतील. शिवाय देवपूजे संबंधित वस्तू आपण बघितल्यास त्याही तुम्हाला मिळू शकतात आणि तुम्हाला हव्या त्या वस्तू, हवे ते देव्हारे तुमच्या परीने ते इथे बनवून सुद्धा घेऊ शकतात. तर इथे असलेल्या सर्व वस्तूंची आम्हाला माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हालाही marble ची कोणतीही वस्तू हवी असेल आणि तुम्ही जर ही खरेदी दादरला करणार असाल तर परत एकदा या दुकानाचा ऍड्रेस सांगते. दादर ईस्टला हिंदमाताला तुम्हाला यायचं आहे आणि सेंट पॉल गर्ल्स हायस्कूलच्या अगदी बाजूलाच गोवर्धन मार्बल मूर्तीवाला या नावाची ही शॉप आहे. इथे येऊन तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता. अशाच प्रकारे देवपूजे संबंधित लागणाऱ्या साहित्यांची माहिती तुम्हाला हवी असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.